बाजार सावंगी येथील आणि परिसरातील मका पिकांवर लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला असून विविध रासायनिक औषधींचा फवारणी करूनही हा रोग आटोक्यात येत नसल्यानं शेतकरी वर्ग आता त्रस्त झालाय.
बाजार सावंगी आणि परिसरात शेतकऱ्यांनी कापूस पाठोपाठ मका पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. मागील वर्षी कापूस पिकास अधिक भाव न मिळाल्याने तसेच उत्पन्नात घट झाल्याने चालू वर्षी शेतकऱ्यांनी कापसाऐवजी मका पिकाची लागवड करण्यास पसंती दिली आहे. यामुळे मका पिकाच्या लागवडी क्षेत्रात वाढ झालेली दिसून येते. मृग नक्षत्रात शेतकऱ्यांनी मका पिकाची लागवड केली. अवघा पंधरवाडा उलटला नाही तोच या मका पिकावर लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालाय. विविध रासायनिक औषधीची आणि कीटकनाशकाची फवारणी करूनही हा रोग आटोक्यात येत नसल्याने शेतकरी त्रस्त झालाय. महागडी कीटकनाशकाऐवजी शेतकऱ्यांनी क्लोरोपायरीफॉस, इमामेक्टिन बॅक्टरजॉय वीस लिटर पाण्यात पंधरा ग्राम तर अळीचे प्रमाण जास्त असेल तर वीस लिटर पाण्यात अठरा ग्राम प्रमाणात फवारणी करावी. तसेच निंबोळी अर्काचाही योग्य प्रमाणात फवारणीसाठी वापर केल्यास या रोगास आळा बसू शकतो. तसेच शेतकऱ्यांनी मका पिकाच्या शेतात कामगंध सापळे लावावेत असे आवाहन तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर तारगे यांनी सांगितलं. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.